दे दे राजे छत्रपती शिवराय क्रांती महात्मा ज्योतिराव फुले विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजश्री शाहू महाराज आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी आपल्या ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेच देह झिजवला या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझं त्रिवार अभिवादन आज श्रीगोदा विधानसभा मतदारसंघाचे लाडके वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित आमचं दैवत बहुजनांचं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नागपूर श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर माझे मित्र धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे या विधानसभा मतदार संघाचे लाडके उमेदवार अण्णासाहेबजी शेलार तयबजी जफर अनिल नाना जाधव ऋषिकेश भाई शेलार आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अरुणजी जाधव आदरणीय पुणेकर आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्या सोबत चळवळीत काम करणारे आमचे ज्यांनी आज मोठ्या मनानं अण्णासाहेब शेलार यांना पाठिंबा दिला स्वतः उमेदवार असताना साहेब यांना पाठिंबा दिला असे आमचे मित्र गोलकजी आलेकर साहेब युवराज पवार संजय क्षीरसागर सचिन खामकर आणि समोर बसलेले या मतदारसंघातील ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू माता आणि भगिनीनो गेल्या तीड वर्षापासून या राज्यामध्ये विशेषतः मराठवाड्यात जातीतेचा ते निर्माण करण्या करणारे लोक आज पुन्हा प्रत्येक मतदार संघामध्ये मराठवाड्यात जाणारे लोक आज प्रत्येक मतदार संघामध्ये ओबीसीचे मत मागायला ओबीसीना गोड बोलायला त्यांनी सुरुवात केली परंतु बांधवांनो गेल्या दीड वर्षापूर्वी आंतरवादी सराटीच्या गावामध्ये त्या जरांगी नावाच्या ज्यांनी आंतरवाली सराटीत जाऊन जरांगेचे पाय दाबण्याचं काम केलं आणि जरांगेला ओबीसीतून आरक्षण मिळावं असा पाठिंबा देण्याचं काम केलं बाजूनो त्या जरांगे नावाच्या ना, माकडानं मला आता गरीब मराठ्यांची सुद्धा फसवणूक केलेली आहे कारण जरांगे हा निजामी मराठ्यांचं प्रतिनिधित्व करणारा निजामी मराठ्यांच्या इशाऱ्यावर ना नाचणारा एक बावला आहे बदलून सरडा आहे गेल्या लोकसभेला सुद्धा त्याने फक्त प्रस्थापित आणि निजामी मराठ्यांना निवडून देण्याचं काम केलं आपल्या अनेक ओबीसीच्या नेत्याला आपल्या एस सी एस टीच्या नेत्यांना आपल्या मुस्लिम नेत्यांना पराभूत करण्यासाठी जरांगी नावाच्या माणसानं श्रीयंत्र केलं याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे आहे का नाही हे आपण विसरलं नाही पाहिजे तर आपलं चाललं आहे माझ्या घरी येऊन बसला होता माझ्या दारात येऊन बसला होता माझ्या घरी पोत्यावर बसला होता माझ्या घरी जेवण केलं आम्हाला भाऊ मानला आपले तीन पिढ्याचे संबंध आला की आपण आता विसरलं पाहिजे भारत स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून यांना आपण निवडून देत आलो परंतु प्रत्येक वेळी ओबीसीवर आणसी एस टीवर आण मुस्लिम समाजावर अन्याय हा अन्याय जर आपल्याला संपवायचा असेल तर आपल्याला आरणी बाळासाहेब आंबेडकरांच्या वरची बहुजन आघाडीच्या पाठीशी लावून अण्णासाहेब चेलार यांना करावा लागणार आहे ओबीसी च आरक्षण संपलेलं आहे गेल्या जून महिन्यामध्ये आम्ही अत्तरवाली सराटीच्या वेशीवर अगदी अंतरवाली सराटी पासून दीड किलोमीटर आवडी बघून येते जारांगे नावाच्या माणसाला जारंगेचा जा आवाज बंद करण्यासाठी उपोषण करण्याचं काम केलं आदरणीय श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तिथे येऊन पाठिंबा दिला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिल्याच्या नंतर राज्यभरातून आम्हाला लाखो जनसमुदायाचा पाठिंबा मिळाला आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश निघणार होता तो अध्यादेश सरकारला काढता आला नाही ते सर्व श्रेय पूर्व तुम्हाला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना जातो गेल्या तीन वर्षात आपल्या अनेक ओबीसी नेत्यांना गणिष्ठ भाषेत शिवराळ भाषेत छत्रपती शिवरायांच्या नेते साहेबांना अगदी शिवराळ भाषेत शिवेगाळ करणारा पाचवी माणूस जर नेत्यांना शिवेगाळ करत असेल तर आपण का शांत बसावं आपण या मराठ्यांच्या पाठिंबा का आहोत या राज्यामध्ये संपूर्ण प्रस्थापित मराठ्यांनी संपूर्ण या राज्यातील आमदारांनी खासदारांनी जरा गेला आंतरवादी मराठीत जाऊन पाठिंबा देण्याचं काम केलं परंतु अगदी त्यांच्या शेजारी ओबीसीचं उपोषण ओबीसीचं आंदोलन सुरू असताना कोणी आमच्या पाठिंबा देण्यासाठी नाही आलं कोण आलं तर श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आले कोण आला तर आपले ओबीसी अनेक नेते आले उ मराठ्यांचा एकही नेता नाही आला शरद पवारांची सत्ता गेली की शरद पवारांना झोप येत नाही शरद पवारांनी यापूर्वी सुद्धा टाकून दिलं दोन हजार सोळाच्या दरम्यान या राज्यामध्ये शरद पवारांनी कोपर्डीच्या नावाखाली जाती द्वेष पसरण्याचं काम केलं राज्यात अनेक मोर्चे काढून समाग्र समाजामध्ये वाद लावण्याचं काम केलं ला। त्याचप्रमाणे आता पुन्हा सत्ता गेल्याच्या नंतर शरद पवारांनी मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचं काम केलं ला। आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आंतरवाली सराटी जाऊन जरांगेला गेला गरीब मराठ्यांचं ताट व्हायला पाहिजे आणि ओबीसीचं ताट व्हायला पाहिजे आणि गरीब मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे असं थंकावून सांगितलं परंतु जरांगे नावाच्या माणसाला तुम्हाला तुमच्या ओबीसी आरक्षण हवं आहे कारण काय आहे तुम्ही पंचायत समिती सदस्य होताय तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता तुम्ही नगरसेवक होताय तुम्ही महापौर होताय नगराध्यक्ष होताय जिल्हा परिषद अध्यक्ष होता या पदावर सरपंच होता ग्रामपंचायत सदस्य होताय या पदावर तुम्हाला जाता आलं नाही पाहिजे आणि या पदावर जाण्यापासून रोखण्यासाठी केलेलं मोठं सूर्य खरंतर गेल्या दीड वर्षात या राज्यामध्ये सत्तावन्न लाखापेक्षा जास्त बोगस नोंदी मार्फत कोविड प्रतिनिधी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या कुठल्याही गावात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा राखीव लागणार होणार नाही कुठला सरपंच होणार नाही कुठला पंचायत समिती मेंबर जिल्हा परिषद मेंबर कुठला जिल्हा परिषद अध्यक्ष नगरसेवक नगराध्यक्ष महापौर होणार नाही त्यामुळे आता शेवटची संधी बांधवान बाळासाहेब या सभागृहात गेला पाहिजे आणि आपले हक्क आपले अधिकार आपणच पाहिजे त्यासाठी आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी राहावं लागेल त्यासाठी आपल्याला ओरिषी बहुजन आघाडीच्या पाठीशी राहावं लागेल आणि आपलं आरक्षण आपल्यालाच वाच वाचवावं लागल नाहीतर आपण आपल्याला पैसे वाटले जातील आपल्याला काही पण वाटल्या जाईल आणि आपण देऊ आणि येणाऱ्या काळात विधानसभा संपल्याच्या ओबीसीचं आरक्षण संपवलं जाईल येणाऱ्या काळात एस टीच्या सुद्धा आरक्षणावर यांचा डोळा आहे सर्वांचं आरक्षण संपवण्यासाठी याने केलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळात या मतदारसंघातील धनदांडगे आणि कारखाने बुडवणारे आणि शेतकऱ्यांचे पैसे बुडवण्याला आपण घरी पाठवलं पाहिजे गेल्या काही दिवसापूर्वी वांगदरी श्रीगोंदा तालुक्यामध्ये झालेल्या भांडणाचा राग धरून कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागोडे यांनी गावगोडाला हकाशी धरून माझ्या धनगर समाजावर हल्ला करण्याचं काम मारहाण करण्याचं काम केलं आणि जर गुन्हा दाखल करायला गेले माझे धनगर बाजू एक पाच फुटी आम्ही नागोडे एकत्र ये येऊन पोलीस प्रशासनाला दबाव टाकण्याचं काम करत असतील तर हे वेगवेगळ्या ठिकाणी जर आपली एकत्र येतील त्यांना एकत्र येता येतात आपण काय एकत्र न्यायला पाहिजे आपण सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि आपण आता दलित मुस्लिम ओबीसी आदिवासी एकत्र आले पाहिजे आणि आपले अधिकार आपल्या पण आता मागितले पाहिजे माझे आमदार राहुल जगताप या जरांगे नावाचा माकडाचा इथं मुंबईला मोर्चा जात असताना पूर्ण अन्नदान करण्याचं काम केलं परंतु ओबीसीचे उपोषण करते ओबीसीच्या उपोषणाला त्यांनी भेट तर दिली नाही परंतु ओबीसीच्या कधी ओबीसीच्या कार्यकर्त्याला सन्मान आणि न्याय देण्याचा त्या राहुल जगताप यांनी केलं नाही अशा लोकांच्या आपण का पाठीशी राहायचंय आपला माणूस कोण आपलं कोण फरक कोण आपला मित्र कोण शत्रू कोण ओळखण्याची वेळ आली बांधवांना आता या संघामध्ये चाळीस हजाराच्या आसपास धनगर समाज बांधव असेल पन्नास हजाराच्या आसपास माळी समाज बांधव असेल तर आपला विजय कोण रोखू शकतो आणि त्याच्या जोडीला सकल ओबीसी समाज त्या चाळीस आणि पन्नास हजाराच्या जोडीला सकल ओबीसी समाज आहे मुस्लिम समाज आहे माझा दलित बांधव आहे आणि आपलं दोन अडीच लाखाच्या आसपास आपलं मतदान आहे आणि यांचं लाखापेक्षा कमी मतदान असताना याचे तीन तीन उमेदवार उभा राहतात आणि पुन्हा आपल्याला म्हणतात निघून आम्ही जेव परंतु यांच्या बुलावून लाभ घेऊन यांना मतदारसंघाच्या बाहेर काळजी भां या भांट्यांना याला घराचा रस्ता दाखवण्याचं काम आहे त्या राहुल जगताप नावाचे पाच सात या राज्यामध्ये वाईन शॉपचे दुकान आहेत तुम्हाला कळलं पाहिजे गरीबांचे विकरांचं वाटोळ करण्याचं काम दारू विकण्याचं काम जर राहुल जगताप करत असल साखर कारखान्याला ऊस दिलेल्या ऊसाचे जर पैसे पूर्ण बुडवत असेल राहुल जगताप तर अशा भांड्याला पण मतदारसंघामध्ये पुन्हा फिरून सुद्धा दिले नाही पाहिजे मतदान तर दिलंच नाही पाहिजे पण फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे अशी आपल्याला कळकळीची विनंती या राज्यामध्ये या या देशामध्ये एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार चोपन्न टक्के असणारा ओबीसी समाज त्याच्या जोडीला एस सी समाज मुस्लिम समाज आदिवासी समाज ऐंशी टक्के असणारा समाज आजपर्यंत आपण यांना निवडून दिले आहोत परंतु कारखाने यांचेच दूध डेऱ्या यांच्याच साखर कारखाने यांचे दूध डेऱ्या यांच्याच बँका यांच्याच आणि कारखाने बुडवणारे हेच दूध डेऱ्या खाऊन टाकणारे हेच साखर कारखाने गिळवणारे हेच बँका बुडवणारे हेच आणि आज माता भगिनी माता भगिनी समोर मला एक महत्वाचा विषय सांगायचा आहे आपल्या बहुजनांच्या घरात एखादं नेतृ जन्माला आलं एखादं बाल जन्माला आला तर आपल्या माता भगिनी काय म्हणतात आपल्या माता भगिनी त्याचं बारस करताना काय म्हणतात की माझा राम ग माझा श्री कृष्ण ग माझा प्रभू रामचंद्र ग आणि मराठा समाजामध्ये एखादा दुर्गा जन्माला आला तर त्यांच्या माता भगिनी काय म्हणतात माझा आमदार ग माझा खासदार ग माझा मंत्री ग नाहीतर माझा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ग नाहीतर कधी बँक बुडल्या गण हे <laughs> त्यांच्याकडून शिकलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं शिका संघटित वा संघर्ष करा आणि सत्ताधारी जमात बना की आपण कधी बाबासाहेबांनी सांगितलं तरी आजपर्यंत आपण सांगत नाही आहोत सांगून सुद्धा ऐकत नाही आहोत गेल्या अनेक वर्षापासून या राज्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला जागा करण्याचं काम करतात आणि आपण कुठेही जाग होत नाही परंतु आता आहे आहे आणि नक्कीच मला विश्वास या फिरत असताना बाळासाहेब आंबेडकरांच्या या राजाभरात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा प्रचारासाठी फिरत असताना मला जाणवलंय यावेळी नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे शंभर पेक्षा जास्त आमदार होणार आहे आणि ते आपला आवाज सभागृहात भुलंद करणार आहे त्यामध्ये या मतदार संघाचे एक नंबरचे आमदार कोण असतील तर गरीब मराठ्यांना माझा कधी विरोध नाही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगतो मराठा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नका मिळाला पाहिजे आणि गरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं होतं पण जारांगीर नावाच्या केवळ पाचवी पाच माणसाच्या हातापाईब्ल्यू असं चांगलं मिळालं लागलं आज त्यांना एससीबीसी मध्ये आरक्षण मिळत लाखापेक्षा जास्त घुसखोरी झाल्यामुळं त्यांनी आपल्यामध्ये घुसखोरी केल्यामुळे आपलं नुकसान झालंय आणि त्यांचं सुद्धा नुकसान झालंय परंतु जरांगी फक्त शरद पवारांचं ऐकतात एकनाथ शिंदेचं ऐकतात आणि या दोन नेत्यांच्या इशाऱ्यावर भाजपच्या फडणवीसांचा फक्त आपल्या समोर विरोध दाखवायचा आणि सगळे हे एकच कर, आहे यांनी ठरवलंय कुणाकडे सत्तागिरी तर आपल्याकडे आली पाहिजे भाजपचं पुन्हा माणसाचं प्रेम आपण ओळखलं पाहिजे भाजप वारंवार आपल्याला म्हणत आहे की भाजपचा डीएनए ओबीसी आहे परंतु ओबीसीचं आरक्षण संपत असताना ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसाल्या जात असताना या राज्यामध्ये सत्तावन्न लाख बोगस नोंदी वाटप होत असताना देवेंद्र फडणवीस झोपले होते का जे देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसांना माझा आव्हान आहे तुम्ही काय करत होता ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण गेल्या दोन हजार वीस पासून संपलेलं आहे तेव्हापासून जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत नाही महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत नगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आणि भाजप आपल्याला वापरून घेण्याचं काम करत आहे भाजप असल काँग्रेस असल आणि दोन्ही शिवसेना असतील दोन्ही राष्ट्रवादी असल त्या दोघांपासून आपण आता सावध झालं पाहिजे यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे आज आपल्या रस्त्यावर कोण आपल्यासाठी उतरलंय या सहा पक्षापैकी तुमचं ओबीसीचं आरक्षण जात असताना एकही माणूस रस्त्यावर उतरला नाही एकही नेता रस्त्यावर उतरला नाही एकही पक्षाने तुमची भूमिका घेतलीही नाही परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये पदयात्रा करून ओबीसीचं आरक्षण वातावरण आणि ओबीसीचे शंभर आमदार मतदार सभागृहात चबा, जावे यासाठी राज्यभर पदयात्रा काढली आणि सगळ्यात जास्त उमेदवारी कोणी दिले असेल ओबीसीला असं बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं आपल्याला हे प्रस्थापित पक्ष उमेदवारी सुद्धा देत नाही त्यामुळे आपल्याला प्रतिनिधित्व करायची संधी सुद्धा मिळू शकत नाही फक्त आपल्याला संधी मिळेल की वंचित बहुजन आघाडीकडून त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचा आवाज बुलंद करण्यासाठी ओबीसीचं आरक्षण वाचण्यासाठी दलित मुस्लिम आदिवासींचे हक्क मिळवून घेण्यासाठी आणि गरीब मराठ्यांना जर खरंच वेगळं आरक्षण मिळवायचं असेल तर श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी गरीब मराठ्यांनी सुद्धा उभं राहावं आणि बाळासाहेब आंबेडकरच तुम्हाला आरक्षण देऊ शकतात त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा आणि या मतदार मतदारसंघाचे सर्वात जास्त आमदार अंबासाहेब यांना निवडून द्यावं आपले पाच नंबरची पाच अनुक्रमांक क्रमांक पाच नंबरच्या गॅस सिलेंडर या निशानेच बटन दाबावं अशी आपला आपला सहकारेची विनंती आहे वेळ तुम्ही आदरणीश बाळासाहेबांना औरंगाबाद मध्ये सभा आहे संभाजीनगर मध्ये सभा आहे तुम्हाला आज सर्व प्रस्थापितांचा डाव उठून टाकण्याचं काम केलं असतं परंतु वीर साहेबांच्या साहेबांनी शिती दिल्यामुळे थांबतो धन्यवाद जय ओबीसी जय भेट जय